आपल्याला ही लहान वासरू दिसतंय. आता नवीन नाद चालू केलाय आणि आज वासराला फेरा टाकलाय. मैदानातच आज फेरा टाकला निमसोड फाटीवर. हे आहेत मालक, त्यांना विचारूया की आज मैदानात फेरा का टाकला. कारण काय होतं, आपण वासरू शिकवताना कुठल्या तरी फाटीवर ह्याच्यावर शिकवत असतो, त्यानंतर मग नंतर मैदानात येत असतो. वासराचं नाव सांगा आणि तुमचं नाव.
वासराचं नाव हरण्या, माझं जितेंद्र श्रीरंग गाडगे, येडेफाटा. वासराला आज बाहेरनं 26 मध्ये फेरा टाकला आपण. आपल्याला वासरू बाहेरनं तयार करायचं आहे. बाहेरनं म्हणून वासराला बाहेरनं फेरा टाकला आता. आता सेमीच्या अगोदर अजून एक फेरा आम्ही उजवीनं टाकणार आहे आता. डावीनं फेरा मागाशी पडला आपल्या वासराचा, शिकवायसाठी आणले.
आता आज किती बैल आणले?
आज आपली 3 बैल आहेत.
ते नाही ते घरचं.
तो ह्यो आहे सरदार, इकडं कार्तिक.
सरदार.
तो सरदारला बी दाखवा.
आणि सरदारला दाखव.
सरदार, तो सरदार.
हा.
त्याची किती मैदान झाली?
त्याची 5-6 महिने झाली बाहेर.
त्याची 5-6 मैदान झाले. जरा लागल्यामुळे ठेवला होता असंच, पायाला लागले जरा पडला होता बैल.
हां.
मग आता त्याचा बी फेर काढायला चांगला आहे.
कार्तिक.
हा कार्तिकची बी एक 2-3 झालेत.
हां.
आणि आमचा एक बैल जो मेन बैल आहे मार्तंड, तो आमचा घरी आहे. तो आमचा बक्षिसात म्हणजे हाय चांगला बैल आहे. मेगा फायनल ही आम्ही केले, त्या बिनजोड केले एक 2-3.
चोरडला राहिले.
चोरडला राहिला बैल आता मेगा फायनलला मध्ये. त्या
आता काय होतंय माहिती आहे का, आता तुम्ही सगळ्या ग्रुप आहे तुमचा, तुम्ही बसलेला, मी आलो इथं, चर्चा चाललेली तुमची, बाबा वासराला फेरा टाकला आज, चांगलं वासरू पळालं. सगळ्यांनी असं मित्रांनो केलं पाहिजे, चालू मैदानात फेऱ्या टाकलं पाहिजेत. कारण का तर वासराची भीती मरत असते आणि पब्लिकचा बैल तयार होत असतो.
हो, आम्ही फुल आधी माइंडमध्ये घेतलंय. आमचा एक बैल आतला आहे, त्याच्यासाठी आम्ही ही खोंड दोन्ही खांदी फिट बाहेरनं करायचं चालू आहे आमच्या ते तयारी इथनं पुढं. मग त्यासाठी आम्ही ह्याला बाहेरनंच टाकतोय आता, दोन्ही खांदी बाहेरनंच पळवतो. आणि आम्ही 2-3 मैदानं बाहेर पळवलंय वासरू. आता हे दुसरं मैदान आहे आणि अजून चोरडचं मैदान पडेल तेव्हा तेव्हा बी बाहेरनंच फेर एक 2-4 वेळा फेरं काढायचं आणि मग मैदानात उतरायचं, चांगली तयारी करून. यासाठी तयारी चालू आहे आता आपली सध्याला.
आता कशी तयारी करताय वासराची?
आम्ही वासराचं व्यायाम घेतो घरी, छकड्याला झोपणे, मोठ्या बैलाबरोबर चालवणे किंवा मोकळे चालवणे, पवनी घालणे, हे सगळे प्रकार चालू आहेत आपले. त्या प्रकारे त्याचा व्यायाम होतो. आणि त्याला रतीब बितीब आम्ही तयार केला स्वतःच. आधी आम्ही खिलारकाववाल्यांचा रतीब घेतला होता, त्याच्यानंतर आम्ही स्वतःच तयार केले सगळे डाळी बिळी मिक्स करून आम्ही स्वतःचा रतीब चालू आहे आता. त्याचा फरक पडलाय त्याला, त्यात रग आहे चांगली, पळते बिना भेता पळते मेन. आता बाहेरनं पळवलं आम्ही, चांगलं पळलं. हे आमचे ड्रायव्हर आहेत बाजूला, लवा ड्रायव्हर, लवा ड्रायव्हर
मित्रांनो ड्रायव्हर आहे ते, ड्रायव्हर इकडे
लवडावर तोंडोली.
या की इकडं.
पुढे
आहे की, आहे की इथं.
ड्रायव्हर, कसं वासरू पळतंय?
वासरू एक नंबर पळालं बाहेरनं. वासराज म्हणजे दुसरंच मैदान आहे. डायरेक्ट आपण नुसतं चालवलं, छकड्याला चालवलं, हे केलं आणि त्या दिवशी चोरडच्या मैदानात एक फेरा टाकला, निम्म्यातनं फेरा टाकला.
सोडलं होतं. टाकला होता हलका फेरा.
आज म्हणलं बाहेरनं पळू, मग बाहेरनं 9 नंबर तासानं 26 गटात बाहेरनं सोडलं.
दुसऱ्याच मैदान आहे.
बिना बुजता, बिना काय दाबता बिबता बाहेरनं एक नंबर वासरू पळाला. अजून एक दोन मैदान असंच करणार, बाहेरनंच हाणायचं आणि त्याच्यानंतर मग मैदानात हाणायचं.
आता किती महिन्यात वासरू आहे?
आता ही एक वर्ष झालं वासराला.
वर्षाचं आहे.
एका वर्षात झाले. बरोबर एक वर्ष झाले. आता आम्ही इथनं पुढं तयारी लागणार आणि त्याला एक 2-3 महिन्यात आम्ही मैदानात काढणार दिवाळीच्या नंतर.
आता काय होतं, ज्यावेळेस आपण वासरं सांभाळत असतो, तयार करत असतो, नाव करायचं असतं, कसं वाटलं की बाबा वासरू असं तयार केलं पाहिजे आणि ह्या ह्या गोष्टी, कारण आता तुम्ही मैदानात आता शर्यती बघता, कुठल्या बैलागत किंवा कुठल्या ह्याच्यागत वाटलं झालं पाहिजे?
आम्ही ॲक्च्युली भारतचं फॅन आहे. आम्ही भारतकडे बघून आम्हाला ह्यो नाद लागलाय भारत. मग त्यामुळं आम्ही आमच्याही घरच्या गाईचं खोंड आहे मामाच्या, त्याने आपल्याला दिलं इकडं आणि आपण त्याचा सांभाळ करतोय आणि भारतच्या ह्याच्या खालीच आपलं त्याच्या हिशोबानं पळलं पाहिजे, भारतगत नाव झालं पाहिजे, ह्या तयारीत आम्ही लागलेलो आहे आता. किरण आप्पा हे आमचे मित्रच आहेत, त्यामुळे आम्हाला ह्यो नाद लागलाय भारतमुळे. आणि आमचा स्वतःचा बैल आहे मार्तंड, चांगला पळणारा, तो बी चांगला पळतोय आता. मग त्याच्या गळ्यात पळवायसाठी आमची आता पूर्वतयारी चालू आहे, त्याच्यावर पळावं म्हणून त्याची आता आम्ही फेरे बिरे काढतोय चांगल्या प्रकारचे.
आणि तेवढं नाव आमचं 101% करीत.
आता काय होतंय, मार्तंड तुम्ही सांगितलं चांगला बैल आहे, फायनलला राहतो. ह्या डायरेक्ट मार्तंड सोबतच का वासरू टाकलं ना?
कसं होतंय आता ह्यो बारका बैल आहे, अजून ह्याला सुट्टी कळली पाहिजे, खाली उठायचं कसं कळलं. मार्तंडला कसं आहे, खालनं स्पीड आहे, खाली तळ जास्त आहे, कुठं वासरू पडलं बिडलं तर मग प्रॉब्लेम होऊ शकतोय.
तळ आहे.
ह्यासाठी आम्ही काय केलं, एक 7-8 मैदान आम्ही हाणायचं ठरवलंय आणि डायरेक्ट मारताना पण मग पळवायचं, एक फेरा काढायचा त्याच्यावर आधी आणि मग मैदानात डायरेक्ट पळवायचं. आदतच्या मैदानात दिवाळीच्या नंतर आमची तयारी चालू आहे.
मित्रांनो बघा, नवीन युवा पिढी आहे असा नाद करते ती. एवढं तर ही सगळं तुम्ही नॉलेज घेतलं, कुणाकडून शिकला?
आम्ही ॲक्च्युली भारतचं फॅन आहे आणि तिथून आम्ही सगळे आम्हाला म्हणजे तो नाद लागला किंवा भारतपासूनच म्हणजे आम्हाला नाद लागला बैलगाड्यांचा.
गाईडलाईन कोण करते एवढं गाईड चांगलं तुम्ही
गाईडलाईन आता हा आमचा भाचा आहे, आमच्यापेक्षा लहान आहे, मार्तंडचा मालक, त्याच्यामुळे आम्हाला ह्यो नाद लागला आता बऱ्यापैकी. यश बाबर म्हणून त्यांचं नाव आहे आणि त्यांच्यामुळेच आम्हाला नाद आहे. त्यांचं गाईडलाईन आहे चांगलं बऱ्यापैकी. आणि हा एक बादशाह आहे, यांच्यामुळे बी नाद आहे, म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे सगळं नियोजन हा करतो.
आता नियोजन तुम्ही करताय, नियोजन करणार ह्या क्षेत्रात महत्त्वाचं. नियोजन जर चांगलं झालं तर पुढं भविष्य होतंय वासराचं, चांगलं घडतंय वासरू.
आता वैयक्तिक जर माझा विषय म्हणलं तर आपल्याला काय जास्त अनुभव अजून नाही एवढा पण, कारण बैलगाडी क्षेत्रातले भले मोठे खेळाडू असते या यात आपण आता बच्चे घेऊन उतारतो या. आपल्याला ह्याच वासराला फेरायला बैल मी दोघा तिघांना मागितला आजच्याच मैदानाला, नाव काय नाही सांगायची गरज, पण तिघे बैलवाली म्हणले की आमच्या बैलाला स्पीड आहे असं तसं. इकडं आम्ही ही बैल आहे तिथे आमच्या अवतालाच आम्ही आणतो बरं का, असं काय नाही की अवतार म्हणजे मैदानावर कंटिन्यू पळवतो, ह्या अवताचीच बैल आहे ते, आम्हाला बैल देत नाही कोण, आम्ही लय जणांनी बैल मागतो. आणि किरण आप्पा ही एक असं माणूस आहे ते आमच्यासाठी की ती त्यांनी कधी पण सांगितलं बैलाची फक्त आपल्या बैलाच्या गळ्यात पळायची तेवढी तयारी करा तुम्ही, तुम्ही म्हणसाल त्या दिवशी कुठला पण अड्डा फक्त सांगायचा तुम्ही, तिथं आपण काढायचे, तर मग किती पण म्हणजे मोठी बैल असली तरी काय अडचण नाही. त्याच्यामुळे आम्ही ह्याहीच भरून आणून आपलं फेर काढतो, ही पळतोय आतनं आणि ह्याला बाहेरनं आत्ता तयार करायचं. आमची एक इच्छा आहे की चारही खांदी बैल झाला पाहिजे, कारण आतल्याला मार्केट नाही, आतनं पळणार मार्केट आहे 100% आहे, दोन्ही दोन्ही खांदी मार्केट आहे. पण आतल्या बैलाचा विषय कसं, आतलीच जर दोन्ही पण असली तर बाहेरनं पळायचं कोणी, गाडी कडन निघते तर आधीमध्ये एखाद्याचं नशीब असते. आता आमचं नशीब 5 मैदान आम्ही कडनच पळलोया, पण एखाद्या मैदानात बाहेर जातो, एखाद्या मैदानात गाडी नसल्यामुळे बैलाला स्पीड कमी लागतं, ह्या सगळा घोटाळा होतो. त्यामुळे बाहेरचा कोणतरी ठाम पाहिजे. एखाद्या मैदानाला जर बाहेरचा पळणारा एकदम ठाम असला तर एक नंबर पण कडन पळून करू शकतो या. ह्या हिशोबाने आम्ही ही तयारी आमची चालू आहे आता. आणि आमचा जो मारतन म्हणून बैल आहे तो आहे 100% आम्ही त्याच्यावर एक नंबर करणार येणाऱ्या काळात, एवढी अपेक्षा 100% आमची आहे. तिकडे काय सरदार, त्याच्याकडनं पण अपेक्षा आम्ही ठेवले त्याला, सरदारचं मालक आहे ते चुलत भाऊ जायते, आम्ही घरातलीच आहे सगळी, बाहेरचं कोण नाही. घरातले ड्रायव्हर पण तोंडोली जायते, पण नावाला नुसतं तोंडोली जायते, दुसऱ्या गावचं फॅमिली मेंबर जायते आमचं. कधी काय अडचण नाही. सकाळच्या आता आमच्या इथे तिन्हीचं 2 फेर झाली ती, अजून एक फेरा काढायचा आहे. सगळ्या ह्याच्यात कधी एक रुपया मागत नाही ती, काय अडचण नसते त्यांची. कधी पण एनी टाइम फोन केला की व्यायामला पण ती त्यांच्या गावातनं त्यांचं काम सोडून येते ती आमच्यासाठी. कुठं पण मैदानावर जायचं आहे म्हटले आदल्या दिवशी फोन केला की दुसऱ्या दिवशी कामं सगळी बंद, आमच्यासाठी असते ते अवेलेबल कधी पण.
मित्रांनो बघा, ते मन मोकळेपणाने सगळं बोललेले आहेत. आता त्यांचे सहकार आहेत ते मागाशी बोलायचं तेच नाही, त्यांचं दोन शब्द घेऊया. तर हे वासरू तुम्ही धरलेलं आहे, ज्यावेळेस आपण एखाद्या मुख्य प्राण्याला नंदीला धरत असतो त्यावेळेस काहीतरी त्यात बघत असतो आपण की बाबा ह्या गोष्टी त्यात बघितले ते आणि त्या गोष्टी आम्हाला पूर्ण करायच्यात, इच्छा आहे ही की या ह्या गोष्टी पूर्ण करायच्या या कुठनं.
मी पहिला वाघऱ्याचा फॅन. वाघऱ्या बैल आत्ता नाही अस्तित्वात. वाघऱ्यापासून मला एक कळलं की बाहेरचा बैल पळू शकतो. वाघऱ्या माझा दोन्ही खांदी बाहेरचा. दीपक ड्रायव्हर यापूरकडे गेला, भगवंता टेंगणगाव बुद्रुक त्यांचा पहिला बैल, त्या बैलापासून मला हा नाद लागलाय. तो नाद बंदीच्या आधीपासून आहे. आता मी एवढंच सांगतो की हा खोंड की आमचा नाद पूर्ण करू शकतो. ह्याच्या जोडीला मारतण आणि सरदार ही आमची भावकीतलीच बैल आहे, ती घरातली बैल आहे, ती सगळे आम्ही एकत्रच पाहणार आणि नाद पूर्ण करणार.
ही मारतांचा मालक आहे.
ह्या वासरात कुठल्या आत्ता बैलाचं दिसतंय तुम्हाला भविष्य की त्या बैला त्या वासराचा पळ आहे?
मी म्हणतोय दुसरा वाघऱ्यात हा.
भगवंता टेंगणगाव बुद्रुक यांचा दुसरा वाघऱ्या. बंदीच्या आधीचा बैल तो. त्या बैलानं कोणाचीही गाडी ठेवली नाही. आता जेव्हा त्या सगळ्या बैलात मला वाघऱ्याचं गुण दिसतंय याच्यात. दोन्ही खांदी कडन हा बैल पळू शकतो.
मित्रांनो, छोटे मालक आलेत त्यांचे, मारतणचे मालक. आता सगळा ग्रुप तुम्ही येताय, दिवसभर कष्ट करताय, बैलगाडी क्षेत्राचा नाद करताय. नाद म्हणजे काय नक्की आता?
नाही, नाद म्हणजे कसं आहे, सगळ्याचे बैल असते ते आपल्याला कोण कासरधारा देत नाही काही काही वेळी. म्हणून आम्ही काय म्हणलं की एक बैल आपण घ्यायचा. मग मारतन बैल घेतला. मग आम्हाला सगळ्या टीमला त्यानं आम्हाला चांगलं गेलं. पहिल्या मैदानात गटपास केला त्यानं. पहिल्या मैदानात गटपास केला त्यानं, बरं वाटलं. आणि आता ही बी तिघ बैल चांगले पळते ते, त्यामुळे काय अडचण नाही बैलांची. मारतन चांगला पळतो. ह्याला आम्ही काय मग एक महिना ते 2 महिन्याला आम्ही टाकणार आहे मारतनच्या गाड्यात.
आदतचं मैदान बघून टाकणार.
आदतच्या मैदानात एवढं 2 महिन्याचा गेलं की टाकणार आहे गाड्यात त्याला.
आणि ज्या दिवशी गाड्या टाकू त्या दिवशी गट काढतो.
गट काढणार.
ज्या दिवशी मारतांच्या गाड्या टाकल त्या दिवशी गट काढणार कोणतीही पाटी.
त्याची तयारी आम्ही पूर्ण पहिल्यापासून करूनच उतरणार आहे म्हणजे मैदानात आम्ही.
आता काय होतंय, वासरू ज्यावेळेस तयार करत असतो त्यावेळेस भविष्य घडवायचं असते ते चांगलं. काळजी काय घेता की वासरूला भीती वाटली नाही पाहिजे किंवा काय झालं नाही पाहिजे?
ॲक्च्युली आमच्या घराच्या बाजूलाच रोड आहे. आम्ही वासरू आधी आमचं लय भ्यायचं. मी मामांकडनं ज्या वेळेला आणलं, पंढरीनाथ तवर हे आमचे मामा आहेत, त्यांच्याकडनं मी हे कोंड आणलेला आहे. तर ती लय भ्यायचं का म्हणजे गोट्यातच होतं, बाहेर काढलं नव्हतं त्यांनी. मग मी माझ्या मित्रांनी सांगितलं त्याला रोडला बांध. मग आमच्या दारातनंच गाड्या जातात, मग मी रोडलाच बांधायला चालू केलं. जसं रोडला बांधायला चालू केलं आणि ह्याच्या बैलाबर दोन मैदानात आम्ही असंच न्यायचो आणि खालनं कासरं धरून पळवत आणायचो वासरू. मग ती वासरू आता अजिबात भेट नाही. पब्लिक जरी असलं तर वासरू झुपल्याच्या नंतर अजिबातच भेट नाही. वासरू एकदम खट, म्हणजे पब्लिकनं ती पाळणारच. म्हणून आम्ही ह्याच्यावर विश्वास एवढा ठेवलाय की पुढे फ्युचरमध्ये आपल्याला पब्लिकचाच करायचं त्याला, म्हणजे काय बी होऊ द्या पब्लिकनंच पळवायचं. आता आज आम्ही डेअरिंग करून पब्लिकनंच टाकला, फुल पब्लिकनं टाकला नवव्या पाठीतनं. चांगलं पळलं वासरू, माणसं खुश झाली, म्हणजे बघणारी चांगली खुश झाली, सुट्टी बी चांगली झाली त्याची. त्याला अजून दुसरंच मैदानात आम्ही पळवलंय, पण सुट्टी एकदम एक नंबर झाली आजच्या मैदानात.
बघा मित्रांनो, युवा पिढी आहे पण चांगले त्यांचं गायडन्स चांगला आहे, अभ्यास चांगला केलेला आहे त्यांनी. आता नियोजन तुम्ही करता, पायरा तर त्याला जर बैल पाहिजे असला किंवा तुमची ती दुसरी दोन बैल आहे ती पायरा, मोबाईल नंबर सांगा.
9112431218. आणि भावा सक्का भाव आहे बारका हो, त्याचा नंबर आहे 7666826168. आम्ही दोघाही सक्का भाऊ भाऊ, मी मोठा आहे, लहान आहे.
मित्रांनो,
आपला मारतन बैल आहे.
आता वासरू ही कुठल्या खांदी तयार करणार आहे?
आम्ही ऍक्च्युली आता डावीनं बी न उजवीनं बी, आता आज डावीनं एक फेरा टाकलाय, आता लगेच सेमी फायनलच्या आधी आम्ही उजवीनं फेरा टाकणार. दोन्ही खांदी फिट करायचं, म्हणजे चारही खांदी, म्हणजे वेळ काळ आला तर आतनं बी पळलं पाहिजे आणि दोन्ही खांदी बाहेरनं बी पळलं पाहिजे. का तर बाहेरच्या बैलाला आजकाल मार्केट आहे, आतल्या बैलाला थोडासा प्रॉब्लेम होतोय, पायऱ्यांचा प्रॉब्लेम होतो, सगळ्यांचा प्रॉब्लेम होतो. यासाठी आम्ही ह्याला काय केलंय, दोन्ही खांदी बाहेरनं पळवतोय आता सध्याला.
मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया की वासरू त्यांची अपेक्षा पूर्ण करेल आणि त्यांना गुलाल मिळवून देईल. धन्यवाद.